ए वेदांत, उठ बाळा, उठ पटकन, 8 वाजलेत. चल पटकन फ्रेश व्हायचंय. असे कपडे घालून कोण झोपतंय रे पिल्या? हां, उठा उठा पटकन, चल उठ पटकन, 8 वाजलेत बघ. नाश्ता करायला वेळ राहायचा नाही नंतर. चलो, good morning, good morning Vedant, say good morning. Why? <laughs> Why? Say good morning. Did you well sleep? Okay, so get ready. Hello everyone, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, वेदांतला उठवण्यासाठी मला खूप हार्डवर्क करावं लागलेले आहेत. अरे उठ ना, तरी पण अजून बघा झोपतोय. उठून बसला होता आता, परत अजून पडलाय खाली, झोपलाय. आणि इकडे माझा चहा करून ठेवलेला आहे, पण प्यायचा बाकी आहे, थंड होण्याची वाट बघत होते मी. सो आणि आज मी जरा केस वगैरे धुतलेले आहेत, 2-3 दिवस झाले धुतले नव्हते, आज जरा वेळ होता, सो धुवून घेतलेले आहेत. आणि टॉवेल रॅप केलेला आहे, म्हणजे पाणी ॲब्झॉर्ब करून घेते पटकन आणि सुकतात पटकन त्यामुळे. सो वेदांत उठ रे, उठ बाळा उठ. आणि बघा, रात्री नाईट कपडे म्हणजे टी शर्ट आणि हाफ शॉर्ट पॅन्ट घालून झोपला होता, घातलेली होती. आणि नंतर झोपता वेळेस त्याने तसे फुल कपडे घातलेले आहेत. कोण झोपतो यार असं घालून, कोण झोपतो? उठ पटकन उठ, चल.
डोसा बी त्याच्यावरच असतंय.
हो चल, चांगले मिटून घे दात स्वच्छ. मिटव मिटव नीट मिटव. मिटव ना. आटा पटपट, चल लवकर लवकर. हां, पाणी गरम झालंय तुझं इकडे बघ. तर बघा, जस्ट माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा करून घेतली मी, वेदांचा नाश्ता चालू होता तोपर्यंत बघा. आणि माझा स्वयंपाक सुद्धा झालेला आहे आज. चपात्या बनवलेल्या आहेत आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे, ते पण सपकच बनवली आहे, कारण वेदांसाठी सपक लागते, त्यामुळे मग मला पण सपकच. सो वेदांत आटप पटकन. फक्त आता वेदांतला स्कूलला जायला 10 ते 15 मिनिटं बाकी आहेत, तरी पण ह्याचं आवरायचं काही होत नाहीये. कितीही केलं तरी खूप स्लोली स्लोली काम असतं त्याचं. आज एक तर उशीर केला उठायला त्याने आणि त्यातली त्यात उरकत पण नाहीये पटकन. सो चला, आवरते आणि सोडून येते त्याला. तर बघा, फायनली वेदांत रेडी झालेला आहे आज. वेदांतने सुद्धा डोकं धुतलेलं आहे का नाही? केस धुतलेस ना आज तू?
तू?
मी पण धुतले. तू? ह्याला केस धुवायचा खूप कंटाळा आहे. आज कसं तरी बळजुबरीने धुवायला लावलेले आहे. 2-3 दिवसातून एकदा धुतो. हा.
मला डोकं धुवायचंच आवडतंय.
मग का धुत नाहीस?
कधी कधी धुवा लागतंय.
रोज धुवावं लागते. शॉर्ट हेअर आहेत ना तुझे, तू रोज धुवावं लागते. तर 2-3 दिवसातून एकदा धुत असतो बघा तो, रेग्युलर काही धुत नाही. खूप कंटाळा आहे त्याला केस धुवायचे म्हटलं की. बळजुबरीने आपणच कसं तरी धुवून द्यावी लागतात. तर बघा, वेदांतचं आणि माझं जेवण चालू आहे एकाच प्लेटमध्ये. हो ना वेदांत? अगोदर नको म्हटला होता, पण त्याला कसं तरी कन्व्हिन्स केलं जेवण्यासाठी. सो आता खात आहे माझ्याबरोबर. छान झाली का रे भाजी? मला पण त्याच्याबरोबर सपकच भाजी खावा लागतीये. आपल्या आवडीनिवडी पूर्ण डिपेंड राहतात मुलांवरच नंतर. अगोदरचं वेगळं असते.
मम्मी, हे तुझं राईट हँड नाही हे.
नाही, हेच आहे राईट. हे लेफ्ट आहे. मग तुझा पण राईटच आहे ना. आणि बघा, आता वेदांतचा आणि माझा आराम करून झालेला आहे. फुल आराम घेतलेला आहे आज, कारण काल आता ह्या आठवड्यामध्ये खूप असं थकल्यासारखं झालं होतं. सारखं पार्कमध्ये वगैरे जाणं चालू होतं, मग काही आराम करायला टाईमच भेटत नसायचा. सो आज फुल्ली आराम झालेला आहे आणि खूप आता फ्रेश वाटते. सो आता बघा, 5, 5:15 वाजत आहेत आणि आता कपड्यांच्या घड्या करून ठेवत आहे मी. 2-3 दिवस झालं घड्याच केल्या नाहीत कपड्यांच्या. सो खूप झालेले आहेत. म्हटलं चला बसल्या बसल्या हे पण काम करून घ्यावं, नाही तर राहिलं की राहूनच जातं. सो त्यामुळे चहा करायचा अजून बाकी आहे. हे अजून आले नाहीत. सो आल्याच्या नंतर चहा होईल. लावायचे कसं बघते, हातावर उगं सगळे हात घाण करू नको रिकामे. जा धुवून ये पण. आता नसतंय ते, जेव्हा काही स्कूलमध्ये करायचं असतंय तेव्हा करायचं होतं म्हणून आणला होता ते गंधाचा बॉक्स. आता नसतंय लावायचं केव्हा पण.
डान्स कॉम्पिटिशनला करावं लागतं.
हा, आणि ते युनिफॉर्म चेंज करून घे.
नाही.
कर कर.
आज मी सायकलवर जाणार आहे.
बरं, हां.
सिटी बाजारमध्ये मॅगी आणायला.
मॅगी नाही आणायची.
आणायची.
नको.
आणायची.
नाही आणायची, मी करूच देणार नाही.
नाही, माझे पप्पा आहेत ना.
नाही, पप्पाला पण मी करू देणार नाही.
मग मी
आता किती दिवस झालं, लास्ट वीक गेलेल्या आठवड्यामध्येच मॅगी खाल्लीस ना तू? सारखी सारखी खायची असती का?
कधी?
आता मागे.
कधी मागे?
हा.
मग त्याला किती दिवस झालं?
किती दिवस झालं? एक एक आठवडा पण नाही झालं. सारखीच मॅगी खायची का मग? तर बघा, हे दोघे गेलेले आहेत मंदिरामध्ये. आज अमावस्या आहे, सो त्यामुळे वात लावायला गेलेले आहेत वेदांत आणि वेदांतचे पप्पा. आल्याच्या नंतर चहा वगैरे झाला आणि सो आता गेलेले आहेत हे. तर स्वयंपाकाचा आज काय नाही, असं तसंच आहे आमचं. ह्यांना खायचे चिप्स, सो चिप्स तळायचे आहेत. आल्याच्या नंतर तेच फ्राय करणार आहेत, मी काय करणार नाही. त्यांना म्हटलं होतं मी करू का, ते म्हटले नाही, माझं माझं करतो. सो ठीक आहे म्हटलं, करा तुमचं तुम्ही आल्याच्या नंतर. सो बघू आता स्वयंपाकाचं काय अजून ठरवलेलं नाही. 7 वाजत आहेत आता, तरी पण स्वयंपाकाचं असं तसंच आहे. बघू आता, अगोदर चिप्स खायचे, नंतर मग बघायचं काय आहे ते, आल्याच्या नंतर समजेल आता. ॲपल आणले होते बघा, आता 4-5 दिवसापूर्वी ॲपल आणले होते आणि वरून तर छान होते दिसायला आणि आतमध्ये पूर्ण काळे काळे ॲपल निघाले आहेत. मग ते खराब म्हणावे की काय म्हणावे की काही माहीत नाही. असं कुठे काही दबत वगैरे नव्हते, छान होते, स्ट्रॉंग होते, मजबूत होते. पण जेव्हा आपण कट करू ॲपल तेव्हा पूर्णमध्ये काळं ॲपल निघायचं, ब्लॅक निघायचं. कुठे कुठे ब्लॅक, कुठे कुठे व्हाईट, आपलं नॉर्मल जसं असतं तसं, कुठे कुठे ब्लॅकिश असं होतं. आणि हे ॲपल पण पूर्णपणे टोटली डॅमेज झालेलं आहे बघा. आणि 4-5च दिवस झाले असतील आणून. यावेळेस आणलेले ॲपल काही चांगले लागले नाहीत, कसं काय झालं माहीत नाही. दिसायला छान होते पण मधून खराब निघाले. खाऊन खाऊन सुटली म्हणायचं वय. चिप्स कमी घेतलेत तुम्ही आणि बाकीचं जास्त घेतलं या.
चिप्स चाल नाही ते.
आलेत की तुम्ही घेतलेच नाही तर. कलर कलरच्या पापड्या तर अजिबात आवडत नाहीत मला. जरा तेल निथळू द्या की थोडं. कधी? वा. हा, पेरी पेरी मसाला.
कोल्हापूरचे कोणतरी भेटले होते सांगतो.
भेटले होते मला.
भरपूर लोक आहेत म्हणा तसं. तेच आहेत का मग कोल्हापूरचे?
कोणते ते कोणते?
तुमच्या तिथे अपार्टमेंटमध्ये राहतात ना.
शाळेमध्ये नाही, ते लातूरचे इथे.
लातूरचे आहेत
हा, मग लातूरचे आहेत की ते.
तुम्ही लातूरचे आहेत.
MKB apartment नाही का, तिथं राहते ते.
म्हणलं असले तरी म्हणलं मराठी बोलत नाहीत म्हणलं ते लोक, त्याच्यामुळे कळत नाही.
मराठी बोलत नाहीत म्हणून कळत नाही आहेत का नाही, हिंदीच बोलते तर.
पण ते लेकरामुळे कळत या.
लेकरांमुळेच कळत आहे खरंच, मला तर असं कळत नाही. मराठी असलं तरी कळत नाही.
चिप्स घे बरं.
जाऊ दे आता, बस झालं.
नाही ना, चिप्स नाही, चिप्स.
आणि दही पॅकेट एवढं मोठं का म्हणून आणलं हो?
चांगलं.
तुम्हाला आवडत आहे म्हणून.
हम्म.
बास हो बालाजी, बास झालं तेच एवढं भरपूर झालं या. काय म्हणले मग अजून?
काय म्हणलं काय म्हणलं आता तिथं काय बोलता येतं का?
बोलले का ते तुम्हाला? तुम्ही बोललात का? गपची बसलात? आ काय बोललात का गपची बसलात?
बोललो आता दोन शब्द मी सांगितलं म्हणलं आता
आ <laughs>
मनोगत.
कशाच?
दोन शब्द. चांगलं चांगलं दिसतंस ते.
कुणाचं? हा, कुणाचं? त्यांच्या नवरीचं? हो,
असलं
काय तर मी बघितलंच नाही बापा.
गोरे दिसले चांगले.
मी त्यांना बघायच नाही,
काय चांगलं दिसलं त्यांना.
फोटोवर दिसले. मी असं नाही त्यांना बघितलं. एकदा मागे आले होते ती पार्क मध्ये आम्ही गेलतो का तेव्हा, पण ती लांबूनच बघायला, जवळ नाही.
तर बघा, फायनली चिप्स वगैरे फ्राय करून झालेला आहे आणि आता खायचे आहेत पेरी पेरी मसाला वरून टाकून. वेदांत सुद्धा जॉईन झालेला आहे. आणि सो चला, आता आम्ही एन्जॉय करतो या चिप्स बरोबर. ह्यांनी तळलेले आहेत आणि खूप सारे तळलेले आहेत. ॲक्च्युली मला बाहेरचे चिप्स खायचे होते, बनाना चिप्स खूप आवडतात, पण हे नको म्हटले बाहेरचे आणायचे. सो ह्यांनी घरी तळलेले आहेत. सो चला, आता चिप्स बरोबर एन्जॉय करतात. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.